वारंवार धरणे आंदोलनं करतो. एवढे आंदोलनं करून सुद्धा शासन आपल्याला का देत नाही, आपल्या मागण्या का पूर्ण करत नाही? याच्या मागचं एकच कारण आहे, मला तरी असं वाटते, कारण की आपण जेव्हा इथून घरी जातो तेव्हा निगेटिव्हिटी पसरवतो. निगेटिव्हिटी अशी असते की काही नाही बे, आपण 2 महिने झाले संप केला पण शासनाने आपल्याला काहीच दिलं नाही. दुसरी तिला सांगते, तिसरी तिला सांगते, असं करून करून आपली मानसिकता बिघडत चाललेली आहे. आपली ही मानसिकता शाबूत ठेवण्यासाठी आपल्याला एकी करणं आवश्यक आहे. आशांचं मानधन वाढलं, आशांचं मानधन वाढलं, आपण हे जाहीरपणे करतो, परंतु आपलं सुद्धा मानधन वाढलं. आपल्या दादांनी सांगितलं आताच की आपल्याला बऱ्याचशा योजना, आपल्या 2 महिन्याचा जो संप केला त्या संपामध्ये आपल्याला म्हणजे कॅबिनेटमध्ये आपले प्रश्न गेले. आपण जर ते आंदोलन केलं नसतं, 2 महिन्याचा संप केला नसता, तर आपले प्रश्न कॅबिनेटमध्ये सुद्धा गेले नसते. मग आता जर आपण ते प्रश्न उपस्थित केले असते तर अजून त्याला पुढे किती वेळ लागला असता. परंतु ही शासनाच्या कॅबिनेटपर्यंत जे आपले प्रश्न गेलेले आहेत त्याच्यासाठी खरोखरच कृती समितीचे मी आभार मानते. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण म्हणतोय याचा GR आहे, आपला कोर्टाने आदेश दिला आहे की यांना.